ही एक ब्रेकिंग आपण बघूयात. hasan mushrif दहा फेरी अखेर त्यांनी लीड घेतलेला आहे. म्हणजे एक लक्षात घे, दहावी फेरी झालेली आहे आणि दहा फेरीनंतर जर हे लीड असेल तर याचा अर्थ आता hasan mushrif हे विजयाच्या दिशेनं आता कुठेतरी त्यांची घौडदौड सुरू झाली आहे. फरक फार जरी नसला तरी चार हजार नऊशे पंच्याऐंशीच्या लीडनी ते पुढे आहेत.
अगदी आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कागलमधून hasan mushrif हे सध्या दहाव्या फेरीच्या अखेर लीडमध्ये आहे आणि इथे समरजित घाटगे हे पिछाडीवर गेलेले आहेत. सुरुवातीपासून समरजित घाटगे हे आघाडीवर होते, मात्र सध्या दहावी फेरीच्या अखेरमध्ये hasan mushrif हे आघाडीवर आहेत आणि चार हजार नऊशे पंच्याऐंशी मतांनी hasan mushrif आघाडीवर आहे. जसं आम्ही वारंवार सांगतोय, हा ट्रेंड आहे, हे कल आहे, त्यामुळे हा निकाल नाहीये तर हे आकडे बदलणार आहेत, हे आकडे बदलू शकतात, मात्र हे किती फरकाने बदलणार हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्याची जरी परिस्थिती आपण बघितली तर इथे hasan mushrif पुढे आहे, त्यामुळे अजित पवार गटाला इथे कुठेतरी दिलासा मिळाला, मिळालेला आहे आणि महायुती राज्यात पुढे चालतीये.